दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या नाशिकमध्ये ठाकरे गटाची अडचण वाढली आहे. ठाकरे गटाचे विजय करंजकर यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. विजय करंजकर ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, परंतु ठाकरे गटाने राजाभाऊ वाजे यांना तिकीट दिल्याने विजय करंजकर नाराज असल्याने त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यात अजून भर म्हणजे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांना पोलिसांनी तडीपारीची नोटीस बजावली आहे. त्यामुळे नाशिकमध्ये ठाकरे गटाची अडचण वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर आता ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे nashik लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरणार आहेत. शुक्रवारी आणि शनिवारी ते nashik दौरा करणार असून मुख्य पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. दरम्यान आता नाशिकमध्ये ठाकरे गटाची अडचण वाढल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी संजय राऊत nashik दौऱ्यावर आहेत. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.